नमस्कार, Tirlotkar vlogs तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे, आता गणपती आले ना, त्यासाठी त्याचा मकर आहे. तर इथे बघा, हे ब्राह्मण सभागृह आहे ठाण्याचं. हे बघा बोर्ड. तर इथे मकरचं एक्झिबिशन भरलं आहे. तर चला आता मग स्टार्टिंग जाऊया पुढे. मकर स्टार्ट झालेलं बघा. बघा स्टार्टिंगला बघा, ती छोटी आहे, फायबर सेटची आहे. इथे बघा छोटा उंदीर सेट आहे हा पुरा, बघू शकता. हे पण बघा, त्याची प्राईस इथे बघा 530 आहे. हा बघा स्वामी समर्थ. बरं बघा, हा सूर्य बॉक्स आहे, त्याची प्राईस आहे 5500. आणि इथे पण बघा बाजूला हा पूर्ण सेट आहे 1200, 1200. तर हा राम मंदिर सेट आहे पुरा, 4800चा आहे पूर्ण आहे बघा. इथे पण एक छोटे गणपतीसाठी आहे 5300चा. हा राजे कमान आहे 2500चा. आणि हा सेट बघा, हा डबल नंदीचा आहे, हा पण तुम्हाला 12,000ला आहे. हा हे छोटे गणपतीसाठी आहे 1900 रुपये. हा बघा इथं आपण मोठा आहे सेट, मोठा गणपतीसाठी, त्याची प्राईस आहे 4200. आणि हे बघा, हा एक बघा, हा हिमालयाचा सीन आहे, ह्याची प्राईस आहे 8500. तर हा बघा, हा पूर्ण सेट आहे 12,500, पूर्ण मोठा सेट आहे हा. त्याच्या बाजूला आहे बघा मोरचा, हा आहे 3100ला. त्याच्या बाजूचा हा आहे, हा पण मंदिर आहे, त्याची प्राईस पण 4000 आहे. आणि हा पण बघा मोठा आहे सेट, त्याची प्राईस आहे तुम्हाला राजमहल आहे 51,000, 5100 आहे. हा बघा फुल आहे. त्याच्यापुढे बघा हा पण 5500चा आहे. त्याच्या बाजूला बघा इथे हा 3600चा आहे पूर्ण.
आणि हा बघा त्रिशूल नंदी म्हणून आहे, 12,500चा आहे, पूर्ण मोठा सेट आहे. इथे पण बघा, इथे छोटे छोटे आहेत. हे बघा, राजमुद्रा सेट 1300 रुपये, हे लहान गणपतीसाठी आहेत. आणि हा 1200 रुपये आहे. आणि त्याच्या बाजूला हा सूर्याचा आहे 2300ला. इथे पण बघा छोटे छोटे आहेत. हा बघा, हा पण एक आहे 5300चा. हा राजकमाल आहे 2500ला. हा पण एक आहे बघा, हा डबल नंदीवाला जो तिकडे आहे ना तसा इथे आहे. हा पण 12,000चाच आहे. हा 1800 बघा. हा 4200चा आहे. आणि हा बघा, हा हिमालयाचा आहे, 8500चा आहे. इथे पण आहे बघा. हे राजेकामांचा आहे बघा, हा 12,500चा आहे. हा बघा, पूर्ण सेट आहे मोठा. याची काय अजून प्राईस लावली नाही, पण हा समोरचा डिस्प्ले लावलेला आहे. इथून आहे बघा. आणि हा बघा 5500चा आहे. पाठी झाड आहे बघा आणि लाईट पण त्याच्यामध्ये. आणि हा जो डिस्प्ले लावला आहे तो पूर्ण सेट आहे 30,000चा आहे.
कितीचं?
30 पूर्ण सेट भेटणार हा. इथे पण बघा छोटा आहे, खाली नंदीचा आहे बघा. इथे पण एक आहे. हा गोमुखचा आहे, याची प्राईस पण 14,500 असं आहे. हा पण एक सेट आहे बघा इथे, त्या डिस्प्ले समोरच लावला आहे. आणि बाकी सर्व छोटे मोठे गणपतीसाठी आहे. हा मगाशी आपण बघितला. हे बघा, ही जी लाईन आहे ना, हे सर्व लहान गणपतीसाठी आहे. त्यांची प्राईस बघू शकता. हा 1700 आहे, हा आहे 1100 आणि हा आहे 1500. हां, तुम्हाला मग बारीक छोटे दाखवले ना, अजून लहान गणपतीसाठी. हा 1200चा आहे बघा. हा पण 1700.
आणि कमल हा स्मॉल हा 600, 600.
आणि हे मकर वेगळं 1900.
हा मकर हा वेगळा आहे, कमळचं तुम्ही हे करू शकता. परत हा 1900 आहे पूर्ण. हो, इथे पण आहे, हे पण मस्त आहे, 2900ला.
2900.
हा फुलोरा मोर 1200, हा पण 1200चा आहे.
आणि त्याचे एकदम छोटे लहान लहान गणपती.
इथे मग एकदम लहान गणपती बघा, जे बाल गणपतीसाठी आहेत ना त्यांच्यासाठी पण आहे 600. सूर्यफुलाचा एक आहे आणि हा एक छोटा आहे. इथे पण आहे पुढे फ्रंट साईडला. हा बघा, आपण 4200. हा कमळाचा बघा, ओनली कमळाचा 1200 रुपये आहे. आणि हे बघा, ही लाईनच पूर्ण छोट्यांची आहे, छोट्या गणपतीसाठी. हा 1800चा आहे आणि हा 1200. हा एक बघा 1200. हां ते दाखवले, हे काय इथे पण आहेत ना छोटे. हा एक 1200चा आहे. हे छोटे गणपतीसाठी, बाकी सर्व मोठे आहेत हे. बघा पूर्ण हॉल हा मकानेच हे केला आहे. सर्वात बेस्ट हा सेटअप वाटतोय. ह्याची प्राईस माहिती मागे सगळी सांगितली तुम्हाला 30,000 आहे म्हणून. असाच सेटअप हे भेटणार. हा ॲक्च्युली डिस्प्ले लावलेला आहे त्याच्यामुळे. हे बघा, बघा इथे बघा आतमध्ये पण आहेत. ते तुम्हाला हे सर्व फोल्डिंग करून देऊ शकतात. इथे बघा, हा बघा छोटा आहे, हा इथे मोठा आहे बघा, आई साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथे पण एक आहे बघा, हा 3600चा आहे. ते काम चालू आहे. हा पण एक सेट आहे मोठा. तर नंदीचे पाणी लाईव्ह असं दाखवणार आहे. इथे मग बघा राजमहल आहे, हा 2500चा आहे. इथे पण एक आहे बघा डबल झाडवाला, हा पण 2500चा आहे. हा विठ्ठल सेट आहे, 4800चा आहे. हा यावेळी वेगवेगळी व्हरायटी आहे. हा पण बघा मोठा, इथे सिंगल झाडाचं आहे, तिथे मोठं झाड आहे ना, इथे सिंगल झाडाचं आहे. आणि ते पण आहे बघा. हे सर्व 2 फूट 1.5 फूट गणपतीसाठी आहे. हा पण बघा मोठा आहे. हा 17,500चा आहे. लांबून बघा, हा पूर्ण सेट 17,500. इथे पण आहे बघा. हे सर्व तुम्हाला फोल्ड करून देऊ शकतात. ते पण सिंगल झाड आहे. हे छोटे आहेत. तुम्हाला परत इथे स्टार्टिंगपासून दाखवतो बघा, असे एक एक मकर इथे लावलेले आहेत, बघू शकता. पूर्ण आहे बघा.
2850 2850.
हा गोमुखचा एकदम बेस्ट आहे. आतमध्ये बघितलं ना, मगाशी तुम्हाला दाखवले. तर इथे बघा बाजूला समय वेळ इथे पण अवेलेबल आहे. याची पण प्राईस बघू शकता तुम्ही, घेऊ शकता 150पर्यंत.
जर बत्ती लावायची असेल तर.
या छोट्या बघा
हे कमळमध्ये.
कमळ आहे. हे पण बघा, हे मोठ्यामध्ये पण आहे. आणि हे बघा कमळ बघा मस्त आहे. हे पण तुम्हाला या प्राईसमध्ये मिळू शकतात. 1400 रुपये. ते हे मोठे आहे, छोटी पण आहे. मेन ते इथे आहे ना. तर आता आम्ही मकर तर सर्व बघितले. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे तहसीलदारचं जिथं ऑफिस आहे ना त्याच्या थोडा पुढे येऊन समोरच आहे. आणि इथे हा एक्झिबिशन आहे 5 ते 6 तारखेपर्यंत आहे. तर तुम्हाला लवकरात येऊन ते जर मकर बुक करायचे आहे तर या आणि बुक करा. त्याचा टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत. आणि बेस्ट म्हणजे मध्ये सर्वात मेन जो डिस्प्लेला जो लावला आहे आपला मकर, तर तुम्हाला माहिती आहे प्राईस सांगितली 30,000, तर सर्वात बेस्ट आहेत. आणि जे लहान लहान गणपतीसाठी पण एवढे सर्व बेस्ट आहेत. हे छोटे छोटे हे आहेत ते. तर तुम्हाला आवडलं असेल तर आठवणीने इकडे या आणि बुक करा. आणि हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय.